श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. अगदी सुरुवातीपासून एक शंका बऱ्याच जणांनी विचारलेली आहे, ती म्हणजे मांदी आणि गुलिक म्हणजे काय, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावा. बऱ्याच जणांना मांदी आणि गुलिक म्हणजे काय याबद्दल किंवा शास्त्रामध्ये त्याबद्दल काय सांगितलेलं आहे याबद्दल फारशी जाण नसते. आपल्याकडे कुंडल्या सोडवल्या जातात, त्यामध्ये मांदी आणि गुलिकचा वापर फारसा कोणी करताना दिसत सुद्धा नाही. साधारणतः मांदी किंवा गुलिक हे दक्षिण भारतामध्ये हे जास्ती प्रसिद्ध आहेत किंवा वापरात आहेत. त्या मानाने उत्तर भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात तर त्याचा कोणीच वापर करताना निदान जाहीररित्या तरी दिसत नाही. वैयक्तिक काही करत असेल तर माहिती नाही, उल्लेख तरी कुठे कोणी करताना दिसत नाही. तर आज आपण शास्त्राधारे मांदी आणि गुलिकबद्दल काय म्हटलेलं आहे याची आपण माहिती घेऊया, कारण आधी ती माहिती असल्याशिवाय पुढे वापर वगैरे ह्या गोष्टी आपल्याला कळणार नाहीत की शास्त्रामध्ये मांदी आणि गुलिकबद्दल काय सांगितलेलं आहे याच्याबद्दल विस्तृतपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणण्याचा प्रयत्न करूया. आपल्याकडे ग्रहांना उपग्रह सांगितलेले आहेत शास्त्रामध्ये, की उदाहरणार्थ रवीचा उपग्रह काल सांगितलेला आहे, चंद्राचा परिधी सांगितलेला आहे, मंगळाचा उपग्रह धूम सांगितलेला आहे. तसा शनीचा उपग्रह हा गुलिक सांगितलेला आहे. गुलिक याचा अर्थ गोळी, बंदुकीतली गोळी असते ना तशी. तर हा जो शनीचा उपग्रह गुलिक आहे तो गुलिक किंवा गुलिका या अर्थाने ज्योतिषशास्त्रामध्ये फेमस आहे आणि जवळजवळ सगळ्या जुन्या ग्रंथांमध्ये एक्सेप्ट माझ्या मते बृहद जातकामध्ये त्यांचा उल्लेख नाहीये, पण बाकी अदरवाईज इतर सगळ्या ग्रंथांमध्ये मांदी किंवा गुलिकचा उल्लेख आहे. बऱ्याच जणांना असा एक संभ्रम असतो की मांदी हा प्रकार वेगळा आहे आणि गुलिक किंवा गुलिका हा प्रकार वेगळा आहे. म्हणजे मी तर कधी कधी एकदा अचंबित झालो की एका ज्योतिषाच्या आपल्या मराठी साहित्यामध्ये ज्योतिषाच्या एका अतिशय प्रसिद्ध पुस्तकामध्ये हा उल्लेख आहे की मांदी आणि गुलिक हे वेगवेगळे प्रकार आहेत म्हणून. ॲक्च्युली तसं नाहीये. मांदी काढायची पद्धत वेगळी आहे, गुलिक काढायची पद्धत वेगळी आहे. शिवाय त्यांच्यामध्ये गुलिक म्हणजे गुलिक काळ आणि गुलिक म्हणजे कुंडलीतला गुलिक असे दोन वेगवेगळे प्रकार पडतात, त्यामुळे सुद्धा कदाचित हे कन्फ्युजन झालं असावं. पण बेसिकली पाराशरीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मांदी आणि गुलिक हे एकच आहेत, फक्त ही दोन नावं एकाच गोष्टीची वेगवेगळी आहेत. आणि इतर अनेक ग्रंथांमध्ये मांदी आणि गुलिक हे इंटरचेंजेबली शब्द वापरलेले आहेत. फक्त एका ठिकाणी उत्तर कालामृतामध्ये असं वाटतं की त्यांनी मांदी आणि गुलिक हे वेगळ्या प्रकारे ट्रीट केलेले असावेत म्हणून, पण अदरवाईज युनिव्हर्सली सगळ्या ग्रंथांमध्ये मांदी आणि गुलिक हे एकच मानलेले आहेत. त्यामुळे it's nothing but two names to a one entity. तर त्यामुळे कसं आहे की मांदी असो गुलिक असो आपल्या त्या शब्दांशी काही फारसं देणं घेणं नाही. मांदीचा अर्थ काय तर मांदी म्हणजे मंदपासून निर्माण झालेला, म्हणजे मांदी म्हणजे मंद कोण आहे तर शनी. ओके, त्यामुळे शनीचा पुत्र समजला जातो किंवा शनीपासून उत्पन्न झालेला म्हणून मांदी म्हटलं जातं त्याला, असं आहे. तर हा गुलिक किंवा मांदी हा राहुकाल जसा आपण काढतो तसाच दिवसाचा पण त्यांचा ठराविक एक काळ असतो आणि ते एका ठराविक राशीमध्ये असतात. तर त्यामुळे हा गुलिका काळ किंवा गुलिकाची स्थिती काढायचा डिटेल्डमध्ये गणितशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला त्या गणितामध्ये फारसं जायचं काही कारण नाही, पण एखादा राहू किंवा केतू हा बिंदू जसा आपल्याला कुंडलीमध्ये सापडतो तसा गुलिक किंवा मांदी हा बिंदू आपल्याला कुंडलीमध्ये सापडतो. त्यामुळे कुंडली जी आपण आता कॉम्प्युटराईज काढतो त्याच्यामध्ये मांदी दिलेली असते, कुठल्या राशीमध्ये किती अंश किती कलांवर वगैरे आहे ते. शास्त्रामध्ये मांदीला शनिपुत्र किंवा शनीप्रमाणे अशुभ मानलेलं आहे. बहुतेक सगळ्या ग्रंथांमध्ये एक वाक्याने अशुभत्वच दिलेलं आहे. त्यामुळे इव्हन मांदीचं वर्णन सुद्धा आता गुलिकोत्पत्ती नावाचा एक ग्रंथ आहे त्यानुसार किंवा इतर ह्याच्यानुसार मांदीचं किंवा गुलिकाचं वर्णन असं आहे की शायनिंग ब्लॅक रंग आहे त्याचा, एकदम असा झळाळता काळा, किंवा अशुभ आहे, क्रूर आहे, जगाचा नाश करणारा हा बिंदू आहे, किंवा स्वतःच्या घराचा नाश करणारा हा बिंदू आहे वगैरे वगैरे प्रकारे. त्यामुळे नाशाशी किंवा मृत्यूशी ह्या मांदीचा जास्त संबंध आपल्या शास्त्रामध्ये जोडलेला आपल्याला दिसून येतो. गुलिकोत्पत्ती ग्रंथात असं दिलेलं आहे की मांदी कुठल्याही प्रकारे शनीशी संबंधित असेल, म्हणजे शनीच्या राशीत असेल, शनीच्या दृष्टीत असेल, शनीच्या युतीत असेल, तर तिचं खूप अशुभ फळ मिळतं, खूपच अशुभ फळ मिळतं. म्हणजे अशुभ फल ती तीव्रतेने वाढवते, इंटेन्सिफाय करते असं आपण समजू. मात्र गुरुच्या राशीमध्ये किंवा गुरुच्या संबंधामध्ये मांदी असेल तर मांदी स्वतः शुभ होते, ती अशुभ फळ देत नाही. पण मांदीमुळे गुरु प्रचंड बिघडतो, प्रचंड बिघडतो असं वर्णन आहे. अर्थातच मांदीकडे इंटेन्सली क्रूर किंवा अशुभ फळ निर्माण करायचं कारकत्व आपल्या ऋषीमुनींनी दिलेलं आहे. अर्थातच सगळ्या जुन्या ग्रंथांमध्ये मांदीचं वर्णन आहे आणि त्यामुळे हा घटक हा निश्चितपणे कुंडलीमध्ये महत्वाचा घटक कित्येक वेळेला ठरतो. कित्येक वेळेला कालनिर्णयाच्या दृष्टीने किंवा घटनेच्या दृष्टीने मांदीचा विचार करणं ज्योतिषाला फार उपयोगी ठरतं. अर्थातच क्रूर ग्रहासारखं मांदीला ट्रीट केलेलं असल्यामुळे उपचय स्थानांमध्ये मांदी ही सर्वसाधारणतः चांगली समजली जाते. उपचय स्थान आहे 3, 6, 10, 11 आणि त्यामुळे तुम्ही बृहत पाराशरी बघाल तर बृहत पराशरीमध्ये 12 स्थानांमधील मांदीची किंवा गुलिक ची वर्णनं जी दिलेली आहेत त्यामध्ये 3, 6, 10, 11 मध्ये चांगली फळं दिलेली आहेत. इतर स्थानांमध्ये मात्र अनिष्ट फळं दिलेली आहेत. उदाहरणार्थ द्वितीय स्थानामध्ये कुटुंबासंबंधी काही त्रास उद्भवतील, पैशाच्या दृष्टीने काही त्रास उद्भवतील, वाणीच्या दृष्टीने काही त्रास उद्भवतील, पंचम स्थानामध्ये संतती सुखाच्या दृष्टीने त्रास उद्भवतील, अशा प्रकारे. पण 3, 6, 10 मध्ये धडाडी मिळेल, कार्यक्षमता मिळेल, शत्रूंचा नाश होईल वगैरे वगैरे अशा पद्धतीने त्या त्या स्थानाचं फळ पॉझिटिव्हली वाढवणारी सुद्धा ही मांदीची फळं आहेत क्रूर ग्रहाप्रमाणे.
फलदीपिकेमध्ये 3, 6, 3, 10, 11 अशा स्थानांमध्ये चांगली फळं दिलेली, षष्ठाचं फळ तेवढं चांगलं दिलेलं नाहीये. जातक पारिजातमध्ये 6 आणि 11 स्थानामध्ये मांदी चांगली फळं देते असं म्हटलेलं आहे. प्रश्न मार्गामध्ये सगळ्याच, कारण तो प्रश्नशास्त्राशी संबंधित असल्यामुळे सगळ्याच स्थानांमध्ये मांदीची वाईट फळं मानलेली आहे. पण ओव्हरऑल आपल्याला विचारात घेता 3, 6, 10, 11, कारण पाराशरी हा आद्य ग्रंथ असल्यामुळे त्यांनी सांगितलेलं गोष्ट आपण असं दुर्लक्ष नाही शकत. त्यामुळे 3, 6, 10, 11 मध्ये मांदीची फळं चांगली अनुभवायला येतात हे पराशरांचं वाक्य आपण निश्चितपणे आपल्या मनामध्ये बाळगू शकतो. काही काही सूत्र म्हणजे अनेक ठिकाणी अनेक सूत्र मांदीबद्दल दिलेली आहेत किंवा गुलिकेबद्दल दिलेली आहेत. उदाहरणार्थ दोषप्रदाने गुलिको बलवान किंवा बलियान, की म्हणजे दोष निर्माण करण्यामध्ये गुलिक सगळ्यात बलवान असतो. किंवा आपल्याकडे ज्योतिषशास्त्रामध्ये छिद्रतत्व काही काही सांगितलेली आहेत. छिद्रतत्व याचा अर्थ काय की अष्टम स्थानाशी संबंधित येणारे महत्वाचे घटक, उदाहरणार्थ अष्टमेश, अष्टमातला देश, 22वा द्रेष्काण, 64वा नवमांश त्याचा स्वामी, अष्टमातील एखादा ग्रह, याचप्रमाणे मांदीचा जो मांदी रिलेटेड जर अष्टमेश असेल तर त्याला अतिशय मोठा दोष दिलेला आहे छिद्रतत्वाच्या दृष्टीने. मांदी स्वामी म्हणजे थोडक्यात की मांदी ज्या राशीत आहे त्या राशीचा स्वामी, तर त्यामुळे ही छिद्रतत्व आहेत ही मृत्यू किंवा मृत्यूभाग किंवा मृत्यूशी संबंधित गोष्टी ठरवताना आपल्याला हे ग्रह निवडावे लागतात, त्यांना छिद्रतत्व म्हणतात. तर त्यामध्ये मांदी स्वामी येतो हे लक्षात घ्या. मांदी ज्या राशीत आहे त्याचा स्वामी. इव्हन तुम्हाला आठवत असेल तर मी बाधकेशावर व्हिडिओ बनवला होता की सरसकट प्रत्येक लग्नाला बाधकेश जरी टेक्निकली एक वाटत असला तरी तो होतो अशातला भाग नाही, पण ज्या वेळेला बाधकेशाच्या राशीत मांदी असते त्यावेळेला मात्र तो ग्रह निश्चितपणे बाधकेश होतो, हे मी त्यावेळेला तुम्हाला समजावलं होतं. नंतर गुलिकस्तु मृत्यू, की गुलिकेवरनं मृत्यूचा विचार करावा, स्पष्ट विधान केलेलं आहे. जातक तत्व, जातक पारिजात अशा ग्रंथांमध्ये अनेक सुंदर सुंदर विधानं मांदीबद्दल केलेली आहेत की उदाहरणार्थ सर्वेषामपि पापानाम मांदिर दोष प्रदोधिकः असं एक विधान आहे की सगळ्या पाप निर्माण करणाऱ्या घटकांमध्ये, उदाहरणार्थ नैसर्गिक तामसी ग्रह आहेत किंवा अरिष्ट स्थानं आहेत वगैरे, मुख्यतः ग्रह, तर शनी आहे, मंगळ आहे, राहू आहे, केतू हे तामसी ग्रह आहेत, तर त्या मांदीचा दोष हा सगळ्यात मोठा सांगितलेला आहे, हे लक्षात घ्या वचनानुसार. नंतर गुलिका शुभग्रहांचं शुभत्व नष्ट करतं, म्हणजे कुंडलीमध्ये जर एखादा शुभग्रह दिसतोय आपल्याला पण त्याच्यासोबत त्याच्या युतीमध्ये मांदी आहे तर त्याचं शुभत्व नष्ट होऊ शकतं असं एक विधान आहे. नंतर जातक तत्वामध्ये छोटी छोटी अशी सुंदर सुंदर वाक्य आहेत की उदाहरणार्थ शनी किंवा मंगळ जर धनस्थानामध्ये मांदी सोबत असतील, म्हणजे मांदी ही धनस्थानात, शनी धनस्थानात किंवा मंगळही धनस्थानात, तर धनस्थान डोळ्यांचं आहे तर डोळ्यांचे रोग होऊ शकतात. किंवा तृतीय स्थानामध्ये शनी असेल आणि मांदीही असेल तर मानेचं दुखणं होऊ शकतं. किंवा नवमेश आणि पापग्रह एकत्र असतील आणि त्यांच्या जोडीला गुलिक पण आला तर अतिपापी व्यक्ती असते, कारण नवमस्थान हे धर्मस्थान आहे, धर्मस्थान बिघडतं आणि त्यामुळे पापाचरण व्यक्ती सहज करू शकते.
गुलिका आणि ग्रहांच्या युतींचं पण वर्णन केलेलं आहे की उदाहरणार्थ गुलिका किंवा मांदीची युती जर रवीशी असेल तर पितृहंता म्हणजे वडिलांचा नाश होतो किंवा अशा पद्धतीने, म्हणजे नाश लिटरल मिनिंगमध्ये नाही घ्यायचं, ते त्याची व्हरायटी ऑफ मिनिंग्स लक्षात घ्यायचे. किंवा चंद्रासोबत जर मांदी असेल तर मातृक्लेशी की आईला क्लेश देणारी व्यक्ती असू शकते. मंगळासोबत मांदी असेल तर भ्रातृवियोग सांगितलेला आहे. गुरुसोबत जर गुलिका असेल, मांदी असेल तर पाखंडी सांगितलेलं आहे. अशा स्वरूपाची वर्णनं शास्त्रांमध्ये आलेली आहेत. तर त्यामुळे थोडक्यात इथे तुम्हाला इसेन्स काय दिसतो तर वियोग, मृत्यू, नाश ही मांदीची विशेष फळं तुम्हाला आढळून येतात. त्यामुळे कुंडलीतले जे जे सेन्सिटिव्ह पॉइंट्स असतात, उदाहरणार्थ भावबिंदू, मुख्यतः लग्नबिंदू किंवा केंद्रस्थानांचे बिंदू, महत्वाचे ग्रह, विशेषतः अरिष्ट स्थानांचे मालक आणि त्यातही मुख्यतः अष्टमेश किंवा अष्टमातले ग्रह, हे ज्या वेळेला मांदीशी संबंधित येतात त्यावेळेला ते नोटवर्दी असतात, त्यांची नोट घ्यावी लागते हे लक्षात घ्या. आणि एक तुम्ही एक ओव्हरऑल जर सगळे ग्रंथ बघितलेत ना तर ते तुम्हाला एक असं फिलिंग येतं, एक इमिजिएटली तुम्हाला लक्षात येतं की मृत्यू, मग तो not necessarily तुमचा मृत्यू, एखाद्या रिलेटिव्हचा पण मृत्यू असू शकतो. मृत्यूशी संबंधित विचार करताना मांदीचा विचार हा विशेष प्रकारे केलेला तुम्हाला आढळून येईल. तर त्यामुळे मांदीचा अष्टमस्थानाशी किंवा मांदी स्वामी म्हणजे मांदीच्या राशीत आहे त्या राशीचा ग्रहाचा अष्टमस्थानाशी असलेला कुठलाही प्रकारे संबंध, शनी, राहू, केतू अशा ग्रहांशी मांदीचा असलेला संबंध, विशेषतः शनीशी, हे घटक तुम्हाला लक्षात घ्यावे लागतात. पण मांदी ही इतकी इझी नाहीये की एखाद्याचा अष्टमेश मांदीयुक्त आहे म्हणजे सगळं डेंजरस फळ देता येईल. थोडी मांदीचा अभ्यास येण्यासाठी, गुलिकेचा अभ्यास येण्यासाठी थोडा तुमचा कुंडल्यांचा अभ्यास जरा तीव्र लागतो, जास्ती सखोल लागतो. जसं राहू आणि केतूची फळं ही नवशिक्या अभ्यासकाला ओळखता येऊच शकत नाही तितकी, ती काहीतरी आपण म्हणतो ना की ती खूप डिफिकल्ट असतात ओळखणं, it's to difficult. तर त्यासाठी एक तुमची एक खूपच कुंडल्यांचा अभ्यास आल्यानंतर तुम्हाला लक्षात येत जातं, अरे राहू आणि केतू कशा पद्धतीने प्ले करतात, मग एक साधारणतः तुम्हाला राहू केतूंच्या ग्रहांची दिशा मिळते. तसेच हे उपग्रहांची आणि विशेषतः मांदी, उपग्रहांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ मांदी मानलेली आहे, तर मांदीची फळं ही अशीच थोडीशी धूसर आहेत नवीन अभ्यासकाच्या दृष्टीने. नवीन याचा अर्थ एक बरंच मुरावं लागतं, तुमची दृष्टी डेव्हलप व्हायला लागते, तेव्हा कुठेतरी तुम्ही जाऊन काही त्यातनं एक इसेन्स खेचू शकता की जे अनुभवाला येतील, अशा पद्धतीने तुम्ही काही प्रेडिक्शन करायचा प्रयत्न करू शकता. पण निदान तुम्हाला मांदी आणि गुलिक काय आहे, ते एकच आहेत का दोन वेगळे घटक आहेत हे कळावं, यासाठी ह्या व्हिडिओचं प्रयोजन होतं. एक ओव्हरव्ह्यू ज्याला आपण म्हणतो तसा निश्चितपणे या व्हिडिओमधनं तुम्हाला मिळालेला असेल. तर या व्हिडिओचा तुम्ही निश्चितपणे विचार करू शकता. आपले ज्योतिषशास्त्राचे क्लास अगदी नुकतेच सुरू झालेले आहेत. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायची असेल अजूनही त्यांनी संपर्क साधा. इमिजिएटली मी तुम्हाला ऍडमिशन द्यायचा प्रयत्न करेन. तर व्हॉट्सअपवर मला मेसेज करा जर तुम्ही इंटरेस्टेड असाल. अशाच प्रकारे युनिक कॉन्सेप्ट जर तुम्हाला इझी लँग्वेजमध्ये जर समजावून हवे असतील तर मला प्लीज कमेंट बॉक्समधनं कळवा, म्हणजे त्या विषयांवर मी निश्चितपणे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. श्रीराम.